नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे भेंडीची भाजी, झटपट होणारी भेंडी. पण इथे एक आहे की भेंडी कुठली घ्यायची. भेंडी अगदी कवळी लूस घ्यायची, जी छोटे छोटे भेंड्या आहेत ना तेवढ्या घ्यायच्या आहेत. त्यांना मी मागचं देठ आणि पुढचं देठ काढून घेतलेलं आहे. आणि एखादी जर शंका असेल तर मधून कट करून बघितलं की भेंडी किडली नाही अशी. बघा छोट्या छोट्या आणि ह्या कवळ्याच भेंड्या घ्यायच्या, त्या निबार घ्यायच्या नाही. बघा त्या भेंडीची साईज केवढी आहे, आपल्या बोटाच्या एका कांड्यापेक्षा जरा मोठी अशी येईल. आणि ही हिरवी चटणी आहे, ही चटणी स्पेशल भेंडीसाठी तयार केलेली आहे. काय केलेलं आहे, मिरची लसूण छान असं भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लिंबूचा रस घातलेला आहे आणि ते मिक्सरला बारीक केलेलं आहे, बघू शकता इथे. आणि छान अशी भेंडी आपली भाजतच चाललेली आहे कढईमध्ये. थोडंसं परतून घ्यायचं आहे भेंडीला. गावाकडे कसं होतं माहिती आहे का, थंडी दिवसात भेंडी असते ती लवकर मोठी होत नसते, म्हणून काय करतात माहिती आहे का, अशा कवळ्या कवळ्या छोट्या छोट्या भेंडी असतात ना, ज्या अगदी नुसत्या फुलातून बाहेर पडलेल्या आहेत बघा, तशा भेंडी आहेत. आणि ह्या कवळ्या भेंड्या घ्यायच्या. इथे आपण हिरवी चटणीचा वापर केलेला आहे. तुम्हाला सांगितलं तसं हिरवी चटणी कशी करायची ते मगाशी सांगितलेलं आहे तुम्हाला. ती यामध्ये घातलेली आहे. आपण थोडंसं तिला एक जीव एकत्र करायचा आहे एका ठिकाणी गट्टा होऊन बसण्यापेक्षा, आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि साधारण 1 ते 2 चमचे तुम्ही कूट टाकायचं आहे, ते मोजून टाका किंवा तुम्हाला अंदाज असेल तर तुम्ही असं टाकू शकता. आणि छान असं एक जीव इथं पुन्हा करून घ्यायचं आहे, एकत्र करा सगळं छान असं. आणि काय करायचं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, तेही खालवर करून आपल्याला हलवून परतून घ्यायचं आहे. भेंडी आपली छान अशी परतलेली आहे, छान असं कूट वगैरे त्या मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं आहे, साधारण 2 ते 3 चमचे पाणी ओतायचं आहे इथे तुम्ही, किंवा पाण्याची शिंतोडा जर दिला आणि झाकून जरी ठेवलं तरी चालेल. इथे मी बघा झाकून ठेवून शिजवलेलं आहे. आता इथे 2 मिनिटं चाललेले आहेत, आपली भेंडी तयार आहे. बघू शकता इथे थोडंसं पाणी आहे ते आटवून घेऊ शकता किंवा थोडासा रस्सा असेल तरी चालेल, पण मी बऱ्यापैकी इथं पाणी काहीच नाही आहे. आपली भेंडी पूर्ण छान अशी सुट्टी सुट्टी झालेली आहे, बघू शकता इथे. आणि अगदी थोडंसं हलवून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं पाणी असेल ते पण सुकून जाईल. बघू शकता इथे कसं दिसतंय. हे आहे काय काय ठिकाणी खारी भेंडी ही म्हणतात. बघा इथे ताट कसं ठेवलं आहे, थोडंसं गाजर आहे, चपाती आहे, इथं पुलाव केलेला आहे, मिक्स व्हेजिटेबल पुलाव आहे, थोडासा खरडा ठेवलेला आहे आणि ढबू मिरचीची आमटी केलेली आहे आणि आपली खारी भेंडी आहे. इथं खारी भेंडी आता बऱ्याच ठिकाणी अशी भेंडी आणि भाकरी गाड्यावर सुद्धा मिळत आहे. असं काय काय लोकांनी स्टॉल टाकून भाकरी आणि स्पेशल भेंडी म्हणून असं हायवे रोडला चालू केलेलं आहे. बघू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा.